नमस्कार. आज आपण उरलेल्या भाताची सुंदर अशी एक रेसिपी पाहणार आहोत. एखाद्या वेळेला काय होतं की आपण भात करतो पण त्या दिवशी नेमका भात कोणी खात नाही आणि भात शिल्लक राहत राहतो, तर त्याचा आपण काय बनवायचं हा आपल्याला प्रश्न पडतो. आपण फोडणीचा भात तर नेहमीच खातो, परंतु या पद्धतीने एक वेळा करून पहा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे तीन अंडे, हिरवा पातीचा कांदा, गाजर, काकडी, लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची आणि ऑफकोर्स आपला उरलेला भात. तर या ठिकाणी आपण अंडे फोडून घेतलेले आहे आणि काकडी सोलून त्यातला बियाचा भाग आपण काढून टाकलेला आहे आणि कांद्याचा हिरवा आणि पांढरा भाग वेगळा करून घेतलेला आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की भात आपण मोकळा करून घेतलेला आहे आणि ज्या भाज्या आहेत तर त्या छान बारीक अशा कट करून घेतलेल्या आहे. त्यासोबत हिरवी मिरची आपण लांब अशी उभी कापून घेतलेली आहे. त्यानंतर आपण जे तीन अंडे घेतलेले आहेत तर त्यापैकी दोन जो पिवळा भाग आहे अंड्याचा पिवळा बलक किंवा त्याला योक असं सुद्धा म्हणतात, तर हे दोन भाग जे आहेत अंड्याचे तर हे आपण भातामध्ये छानपैकी असे मिक्स करून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने आपल्याला जो पिवळा बलक आहे अंड्याचा तर तो संपूर्ण भाताला असा लावून घ्यायचा आहे. म्हणजे अगदी कण आणि कण याला हा अंड्याचा भाग आपला लागला पाहिजे. नंतर आपण एक कढई घेतलेली आहे आणि अगदी त्यात थोडंसं अगदी चमचाभर तेल हे टाकून घेतलेलं आहे आणि त्या तेलामध्ये आपण उभी कापलेली जी हिरवी मिरची आहे तर ती आपण टाकून थोडी परतून घेतलेली आहे. आणि त्याचसोबत हिरव्या पातीचा जो कांदा होता पांढरा भाग तर तो कापून घेतलेला आपण यामध्ये टाकून थोडं परतून घेणार आहोत. आणि त्यानंतर लसूण आणि अद्रक जे आपण बारीक कापलेलं आहे ते सुद्धा आपण टाकून छानपैकी परतून घेणार आहोत. अगदी त्याचा वास थोडासा निघून गेला पाहिजे. आणि त्यानंतर आपण गाजर जे आहे बारीक कापलेलं तर हे टाकून घेणार आहोत. आणि हे खूप जास्तही आपल्याला परतवायचं नाही आहे, तर अगदी थोडासा त्याचा कलर चेंज झाला की आपल्याला त्यामध्ये काकडी घालून घ्यायची आहे आणि काकडीलासुद्धा आपल्याला नरम असं करायचं नाही आहे, तर थोडं मोठ्या गॅसवर आपल्याला थोडीशी ती परतून घ्यायची आहे. आणि एकाच डिशमध्ये हे सगळं आपण आता या ठिकाणी काढून घेणार आहोत. म्हणजे असं बघा की आपल्या ह्या अंडा राईसमध्ये भरपूर अशा भाज्या आहेत आणि त्यासोबत अंड आपण घातलेलं आहे. दिवसातून एक अंड प्रत्येक व्यक्तींनी खाल्लं तर ते चांगलं राहतं. फक्त ज्याला कोलेस्ट्रॉलचा त्रास आहे तर त्यांनी फक्त अंड्याचा पिवळा भाग खाणं हे टाळलं पाहिजे. म्हणजे व्हिटॅमिन्स त्यासोबत आपल्याला प्रोटीन सगळं असं आपल्याला यापासून मिळणार आहे. आता त्यानंतर कढईमध्ये आपण थोडं तेल घेतलेलं आहे आणि जो उरलेला अंड्याचा भाग होता, म्हणजे एक अंड्याचा पिवळा भाग आणि बाकीचे ते तीन अंडे होते त्यातला पांढरा भाग, असा हा आपण आता कढईमध्ये टाकून घेतलेला आहे. आणि हे टाकताना आपल्याला एक कालवताना एक काळजी घ्यायची आहे की जो पिवळा भाग आहे तो थोडासा वेगळाच आपल्याला परतवायचा आहे आणि जो पांढरा भाग आहे तर हा आपल्याला थोडा वेगळाच परतवायचा आहे. आणि म्हणजे अगदी लगेच मिक्स आपल्याला ते करायचं नाही आहे, म्हणजे थोडासा पिवळा रंग आणि थोडासा पांढरा रंग असे दोन्ही रंग त्यामध्ये दिसले पाहिजे. अंड्याचे अगदी आपल्याला बारीक असे तुकडे करायचे नाही आहे आणि खूप जास्त मोठेसुद्धा करायचे नाही आहे. तर अगदी मीडियम असे जे म्हणजे त्या भातामध्ये आपल्याला ते थोडेसे खाताना लागले पाहिजे आणि त्याचा येलो कलर आणि व्हाईट कलर असे दोन्हीसुद्धा आपल्याला दिसले पाहिजे. या पद्धतीने आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपले अंडे हे व्यवस्थित तयार झालेले आहेत. आपण पाहू शकता थोडासा पिवळा भाग आणि थोडासा पांढरासुद्धा आपल्याला यामध्ये दिसत आहे. आणि अजून एक गोष्ट आपल्याला सांगावीशी वाटते की या ठिकाणी आपण तिखटाचा वापर अतिशय कमी असा केलेला आहे. अगदी दोन तीन आपण हिरव्या मिरच्या आणि अगदी पाव चमचा गरम मसाला आपण यामध्ये घातलेला आहे, तरीसुद्धा आपला हा भात जो आहे तर अतिशय टेस्टी असा झालेला आहे. तर नक्की घरी एक वेळा ट्राय करून बघा. त्याच कढईमध्ये आपण थोडं जास्त तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण जो अंड्याचा पिवळा भाग लागलेला लावलेला भात जो होता तर हा टाकून घेतलेला आहे.
आणि आपल्याला तो सतत असा हलवत राहायचा आहे, कारण आपण जर तो भात असाच टाकून दिला आणि त्याला शिजू दिला तर खाली अंड्याचं जे आहे छान असा लेअर तयार होऊन जाईल आणि छान चिपकून जाईल तो, आणि म्हणजे आपला भात असा मोकळा मोकळा होणार नाही. त्यासाठी आपल्याला थोडंसं त्याला सारखं असं हलवत राहायचं आहे. आणि अगदी थोड्या वेळ आपण झाकण ठेवून देणार आहोत आणि ते आपल्याला भातालासुद्धा वाफ आणून घ्यायची आहे. आणि पुन्हा थोडंसं कालवल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पुन्हा झाकण ठेवून थोड्या वेळ राहू द्यायचं आहे. आणि त्यानंतर झाकण काढून आपल्याला सतत सतत असं परतवत राहायचं आहे. म्हणजे आपला जो भात आहे तर त्याच्या प्रत्येक कणाला जो तो पिवळा योग जो आहे तर त्याचा हा लेअर असा चढला पाहिजे. आणि आपल्या जिऱ्याचा किंवा पॉपकॉर्न फुटताना जसा असा पटपट असा आवाज येतो त्यासारखा आवाज या ठिकाणी आपल्याला इथं येत आहे. फक्त ते मी रेकॉर्डिंगमध्ये घेऊ शकलेली नाही. तर त्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की आता हा आवाज सुरू झालेला आहे, म्हणजे प्रत्येक भाताच्या कणाला हे अंड्याचं लेअर चढलेलं आहे आणि छान असा गोल्डन कलर या भाताला येतो. आणि त्यानंतर आपण ज्या सगळ्या भाज्या ज्या थोड्याशा टॉस करून घेतलेल्या होत्या तर त्या भाज्या आपल्याला टाकून आपल्याला छानपैकी असं त्या कालवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जे अंडा फ्राय करून घेतलेला होता तर ते तुकडेसुद्धा यामध्ये घालून आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आणि आता या ठिकाणी संपूर्ण भाताला जे लागेल असं मीठ आपल्याला या ठिकाणी घालून घ्यायचं आहे. आणि थोडं मिक्स केल्यानंतर हिरवा जो कांदा होता पातीचा तर तो आपण वेगळा कापून घेतलेला होता तर तो आपण या ठिकाणी घालून घेतलेला आहे. आणि थोडंसं त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आणि थोडा अगदी पाव चमचा गरम मसाला आपल्याला या ठिकाणी घालून संपूर्ण भात जो आहे तर तो छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि थोड्या वेळ झाकण ठेवून द्यायचं आहे. तर अशी माझी ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्यासोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि आता आपण झाकण काढलेलं आहे आणि छानपैकी वाफ आपल्या या भाताला आलेली आहे. तर आप आता आपण एका बाउलमध्ये कांद्याची पात आतमध्ये घालून घेणार आहोत, म्हणजे डेकोरेशनसाठी किती वर आली पाहिजे म्हणून. आणि त्यामध्ये आपण भाताची मूठ जशी पाडतो तर ही आता मूद आपण या मोठ्या बाऊलमध्ये टाकून पाडणार आहोत. आणि हा भात जो आहे तो त्याच्यात आपण छान असा दाबून दाबून भरायचा आहे आणि सुंदर असा आपला हा अंडा राईस तयार झालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता की सुंदर असा पातीचा हिरवा रंग, गाजराचा लाल रंग आणि त्यासोबत आपल्या अंड्याचा पिवळा पांढरा रंग आणि गोल्डन असा आपला राईस तयार झालेला आहे.